साल एकोणीसशे पंचावन्न नोव्हेंबर महिन्यातली एकवीस तारीख सकाळपासून फ्लोरा फाउंटनच्या परिसरात तणावाचं वातावरण होतं राज्य पुनर्रचना आयोगाने महाराष्ट्राला मुंबई देण्याचं नाकारलं होतं मराठी वाण्याची मुंबई या अन्यायानं खळून उठली होती सर्वत्र छोट्या मोठ्या सभा घेऊन जळजळीत जल निषेध केला जात होता याचा संघटित परिणाम म्हणून कामगार आणि पांढरपेशांचा एक विशाल मोर्चा तत्कालीन सरकारचा निषेध करण्यासाठी फ्लोरा फाउंटन चौकात येणार होता दुपारी ही संपत आलेली म्हणजेच मुंबईतल्या शंभर सव्वाशे कापड गिरण्यांमधील कामगारांची चारची पहिली पाळी संपल्यानंतर गिरगावातून मोर्चा निघेल असा अंदाज होता पण त्याला छेद देत पांढरपेशांचा प्रचंड समुदाय एका बाजूने चर्चगेट स्टेशनकडून व दुसऱ्या बाजूने बोरीबंदरकडून मोठ्या प्रमाणावर घोषणा देत फ्लोरा फाउंडेनकडे जमू लागला हा मोर्चा पोलिसी ताकद वापरून उधळला जाईल असा अंदाज होताच कारण फोर्ड भागात जमाव आणि सभाबंदी जारी केली गेली होती सर्व कार्यालयातील महिला कर्मचाऱ्यांना सुद्धा घरी पाठवण्यात आलं होतं जमावबंदीचा भंग करून मुंबईकर फ्लोरा फाउंटनच्या चौकात सत्याग्रहासाठी ठाण मांडून बसले होते संध्याकाळ व्हायला सुरू झालेली थोड्या वेळातच परिस्थिती चिघळली सत्याग्रहींना उधून लावण्यासाठी आधी लाठीमार करण्यात आला मात्र तरीही ते चौकातून हटत नाहीत म्हटल्यावर पोलिसांना गोळीबाराचे आदेश देण्यात आले मुंबई राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांनी दिस्ताक्षणिक गोळ्या घालण्याचे पोलिसांना आदेश दिले होते फ्लोरा फाउंटनच्या काळ्याभोर रस्त्यावर निदर्शकांच्या रक्ताच्या चिळकांड्या उडू लागल्या हाच होता संयुक्त महाराष्ट्राच्या स्वातंत्र्य लढ्याच्या बलिदानी पहिला दिवस ज्या दिवशी झालेल्या त्या अमानुष गोळीबारात तब्बल पंधरा निष्पाप मराठी आंदोलकांना आपला जीव गमवावा हो लागला पुढे याच घटनेने मराठी भाषिक अस्मितेच्या लढ्याला एक निर्णायक वळण दिलं आजच्या या व्हिडिओतून हेच आपण जाणून घेणार आहोत या लढ्याला नेमकी सुरुवात कशी झालेली नमस्कार मी शुभम आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती बत्ती ब्रिटिशांनी आपल्या राज्यकारभारासाठी भारताची विभागणी वेगवेगळ्या प्रांतांमध्ये केली होती परंतु ती भाषेप्रमाणे नव्हती एकोणीसशे वीस रोजी नागपुरात झालेल्या काँग्रेस अधिवेशनाच्या वेळी भाषावार प्रांतरचनेचा मुद्दा महात्मा गांधींनी मान्य केला लोकमान्य टिळक ही भाषावार प्रांतरचनेच्याच बाजूने होते एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये मध्ये मोतीलाल नेहरू यांनी देखील भाषावर प्रांतरचनेचाच पुरस्कार केला पुढे एकोणीसशे सदतीस अडतीस मध्ये काँग्रेसने भाषावर प्रांतरचनेचं आश्वासनही दिलं होतं पण स्वातंत्र्यानंतर काँग्रेसनं आपली भूमिका बदलली काँग्रेसनेच काही मान्य केलेला हा मुद्दा स्वातंत्र्यानंतर मात्र पक्षाला विशेषतः नेहरूंना तो संकुचित व राष्ट्रीय एकात्मतेला धोका आहे असं वाटू लागलं मुंबई इलाख्यामध्ये उद्योगधंदे प्रचंड प्रमाणात इतर भाषकांचे होते व मुंबईमध्ये सर्व भाषिक लोक राहत होते त्यामुळे मुंबई वेगळी ठेवून विदर्भासह महाराष्ट्र ठेवावा असं बरेच मतमतांतर होत होते महाराष्ट्रातील डाव्या पक्षांनी सुरुवातीपासूनच मुंबईसह महाराष्ट्राला पाठिंबा दिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संयुक्त महाराष्ट्र चळवळीला पाठिंबा होता स्वातंत्र्यानंतर भाषिक राज्यांची मागणी होऊ लागली मुंबईतील भांडवलदार जे प्रामुख्याने अमहाराष्ट्रीय होते त्यांचा मुंबई महाराष्ट्राला द्यायला तर कडाडून विरोध होता एकोणीसशे शेहेचाळीस रोजी भरलेल्या महाराष्ट्र एकीकरण परिषदेत सका पाटील यांनी मुंबईला महाराष्ट्राची राजधानी करण्यास विरोध केला मग मात्र महाराष्ट्रातील वातावरण ढवळून निघालं वेगवेगळे लोक पण सर्वांची एकच मागणी एकच मुद्दा मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्र झालाच पाहिजे यात केंद्राकडून दार कमिशन समिती स्थापन करण्यात आली महाराष्ट्राचं राजकारण बदलत होतं यात समितीचा अहवाल निराशाजनक होता त्यामुळे संयुक्त महाराष्ट्र चळवळ अधिकच जोर धरू लागली होती मुंबई महापालिकेमध्ये आचार्य अत्रे व भंडारी यांनी मुंबईचं महाराष्ट्राचा ठराव मांडला यात संपूर्ण विदर्भ करता येणार नाही म्हणून नागपूर करार करण्यात आला या करारानुसार विदर्भ संयुक्त महाराष्ट्र व मराठवाडा या तीन विभागातील नेत्यांनी सह्या केल्या प्रांत प्रांतरचनेत आंध्र प्रदेशचा जन्म झाला व चळवळ आणखी जोर धरू लागली दहा ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्नला ला राज्य पुनर्रचना आयोगाने मुंबईचं द्विभाषिक राज्य निर्माण करण्यात यावं अशी शिफारसी केली या शिफारसीने महाराष्ट्रावर तर वज्राघातच झाला महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आठ नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी त्रिराज्याचा था ठराव पास झाला आणि प्रत्यक्ष संघर्षाला सुरुवात झाली वीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी मोरारजी देसाई व सका पाटील या काँग्रेस नेत्यांनी चौपाटीवर सभा घेऊन प्रक्षोभक विधानं केली पाटलांनी भाषणात म्हणलं पाच हजार वर्षांनी सुद्धा मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही तर मोरारजींनी सुद्धा काँग्रेस जिवंत असेपर्यंत मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही गुंडगिरीला योग्य तो जबाब मिळेल अशी मुक्ता उधळली लोकांनी संतापून सभा उधवून लावली एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी झालेल्या आंदोलनावेळेस पोलिसांनी केलेल्या गोळीबारामध्ये पंधरा जणांना प्राण गमावावा लागला संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीला पोलिसांच्या अत्याचारानं अधिक जोर वाढला होता पुणे नेहरूंनी घेतलेला निर्णय तर आणखी दुर्दैवी होता तो म्हणजे मुंबई हा केंद्रशासित प्रदेश विदर्भासह सर्व महाराष्ट्र आणि कच्छ सौराष्ट्रासह सा गुजरात हा निर्णय सरकारने जाहीर केल्यानंतर मुंबई अक्षरशः पेटलीच जानेवारी फेब्रुवारी एकोणीसशे छप्पन्न रोजी केंद्रशासित मुंबईची घोषणा केल्यानंतर लोक रस्त्यावर उतरली हरताळ सत्याग्रह व मोर्चे सुरू झाले मोरारजींच्या सरकारने सत्तेचा दुरुपयोग करत गोळीबार केला यामध्ये पुन्हा ऐंशी लोक निष्ठूरपणे मारले गेले संयुक्त महाराष्ट्रातील आंदोलनात अशा पद्धतीने एकूण एकशे पाच जणांना आपले प्राण गमवावे लागले त्यांच्या मुंबईच्या फ्लोरा फाउंटन भागात हुतात्मा स्मारक उभारलं गेला समितीने दिल्ली इथे प्रचंड सत्याग्रह घडवून आणला भारताचे अर्थमंत्री सी डी देशमुखांनी महाराष्ट्रावरील होणाऱ्या अन्यायाच्या निषेधार्थ आपला राजीनामा दिला या राजीनाम्यामुळे चळवळीला अधिकच बळ मिळालं एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी केंद्राने सौराष्ट्र गुजरात मराठवाडा विदर्भ व मुंबई इलाकेतील सर्व मराठी प्रदेश परंतु बेळगाव कारवार वगळून विशाल द्विभाषिक राज्य स्थापन केलं परंतु या द्विभाषिकाचे महाराष्ट्र व गुजरात इथेही कडाडून विरोध झाले एकोणीसशे सत्तावन्नच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये समितीला भरघोस यश मिळालं काँग्रेसचं नेतृत्व या सर्व प्रकारामुळे व एकोणीसशे बासष्टला ला होणाऱ्या निवडणुकीला सामोरं जायचं असल्यामुळे संयुक्त महाराष्ट्रासाठी तयार झालं इंदिरा गांधींनी त्यासाठी नेहरूंचं मन वळवलं द्वैभाषिकाची विभागणी करताना महाराष्ट्र राज्याला आणि गुजरात राज्याला दहा कोटी द्यायचे व पुढील चार वर्षात ती रक्कम कमी करत आणायची अशी अट मान्य झाली कारण आर्थिक राजधानी मुंबई महाराष्ट्राला मिळणार होती पुढे मुंबईचं संयुक्त महाराष्ट्र स्थापन झाला तरी त्यात बेळगाव कारवार निपाणी बिदर व डांगचा समावेश झाला नाही बेळगाव बाबतचा महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न आजही चालू आहे नेहरूंना राज्याला हवे असलेले मुंबई हे नाव वगळून समितीने महाराष्ट्र असं नाव ठरवलं त्यानंतर एक मे एकोणीसशे साठ रोजी कामगार दिली महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली महाराष्ट्र स्थापनेचा कलश पहिले मुख्यमंत्री यशवंतरावांच्या हस्ते आणला गेला नव्या राज्याची मुंबई ही राजधानी व नागपूर ही उपराजधानी निश्चित झाली पण या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात जानेवारी इसवी सन एकोणीसशे सत्तावन्न पर्यंत जे एकशे पाच आंदोलक हुतात्म्य झाले त्या मालिकेची सुरुवात एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजीच्या त्या आंदोलनाने झाली त्या दिवशी फ्लोरा फाउंटन परिसरात सांडलेल्या रक्ताच्या थेंबांनी मुंबईच्या भूमीवर मराठी माणसाच्या हक्काची मागणी अधिकच ठळक केली हे बलिदान व्यर्थ नाही गेलं हा दिवस फक्त एका मोर्चाची आणि गोळीबाराची आठवण म्हणून नाही तर संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेसाठी जे हुतात्मे झाले त्यांच्या त्यागाची सुरुवात म्हणून ओळखला जातो या सर्व हुतात्म्यांच्या बलिदानापुढे व मराठी माणसाच्या आंदोलनामुळे सरकारला नमते घेऊन एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना करावीच लागली त्यानंतर इसवी सन एकोणीसशे पासष्ट मध्ये त्या जागी हुतात्मा स्मारकाची उभारणी झाली ही सगळी गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लगावबत्ती या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका